ठाणे शहर भाजपाच्या महिला सरचिटणीस नीता विनोद पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये मोफत आरोग्य शिबिर, आधार कार्ड, पॅन कार्ड शिबिर तसेच मुलींसाठी सुकन्या समृद्धी योजना राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून प्रभागातील महिलांना त्यांच्या अकाउंटला पैसे जमा झाल्याचं पण त्यांनी सांगितलं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्याकरिता ठाणे शहर भाजपाचे अध्यक्ष संजय वाघुले, माजी नगरसेवक उमेश पाटील, उद्योजक मंदार केनी, माजी विरोधी पक्षनेता मिलिंद पाटील, ठाणे शहर महिला अध्यक्ष स्नेहा पाटील, नगरसेविका मृणाल पेंडसे, ठाणे शहर चिटणीस मनोहर सुखदरे, भाजप युवा नेता सचिन पाटील, कळवा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक उतेकर, कळवा मंडळ अध्यक्ष सुदर्शन साळवी, हिरोज कपुते, चंद्रहास मोरे, रवींद्र पाटील तसेच पाटील परिवार आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो,
Happy birthday to you.
आहा,
Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लो मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसीं कोई नहीं है, जिस पे ये नजर रुक जाए बेमिसाल।
साल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो।
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you.
औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता, औरों की तरह कुछ मैं भी तोहफा आज लाता। मैं तेरी हंसी महफिल में फूल लेके आता। जिन्हें कहा उसे क्या है फूलों की जरूरत, जो बहार खुद कहलाए, हर कली का दिल धड़काए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, फूलों ने चमन से तुझको है सलाम भेजा, तारों ने गगन से तुझको ये पयाम भेजा। दुआ है ये खुदा करे ऐ शोख तुझको, चांद की उम्र लग जाए, आए तो कयामत आए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो।
Happy birthday to you. Happy birthday to you.
आज माझा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने मी अनेक समाजोपयोगी कामं केलेली आहेत. सकाळी एक ज्येष्ठ नागरिक होतं कट्टा, त्याच्यावर त्यांनी तिथे जाऊन मी माझा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याच्यानंतर एक ब्लड कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जे आधार कॅम्प लावलेला आहे. महिलांसाठी तर आता सध्या लाडकी बहीण ही आपली जोरात चालू आहे. आमचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस म्हणजेच आमचे देवाभाऊ आणि आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी जी लाडकी बहीण योजना आणलेली आहे, तर तिचं एक आम्ही खूप असं छानपैकी आत्तापर्यंत आमच्याकडून माझ्या प्रभागात मी स्वतः जवळजवळ 1-1.5 हजार फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा महिलांना त्यातले पैसे देखील आलेले आहेत आणि अजून काही काहींचे अप्रुव्हल आलेले आहेत, त्यांना देखील पैसे येतील. त्याच्यामुळे ही खूप छान अशी योजना सरकारने आणलेली आहे आणि ती आम्ही सध्या राबवत आहोत. आणि त्याच्यानंतर अजून एक म्हणजे मी एक सुकन्या समृद्धी योजना राबवणार आहे, जेणेकरून जे दुर्बल घटकातील आपल्या मुली आहेत तर त्यांना एक कमीत कमी याच्यामध्ये अकाउंट खोलून मी देणार आहे आणि मग त्याच्यानंतर त्या जेव्हा 18 वर्षाच्या होतील तेव्हा त्यांना मग त्याच्या याच्यामार्फत त्यांचं एक शैक्षणिक त्यांना शिक्षणासाठी त्यांचा पैसा उभा राहील. हा माझा एक संकल्प आहे या वाढदिवसाच्या निमित्ताने.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू।
Happy birthday to you.
ओहो
Happy birthday to you.
आहा।
Happy birthday to you.
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के।